नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha. Bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, जागे रा जागे, जगात का चालू आहे लक्ष ठेवा. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यायले इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल कोर्टानं फाशीची सजा सुनावली आहे. सत्तेचा माज आल्यावर का होते याचं उदाहरण आहे. आणि सध्या शेख हसीना कोण्या देशात आहे? तर सध्या शेख हसीना भारतात राज्याश्रय घेऊन आहे, म्हणजे केंद्र सरकारच्या संमतीनं त्या भारतात राहून राहिल्या. आणि आता त्याले बांगलादेश किंवा इंटरनॅशनल ट्रिब्युनल कोर्ट म्हणजे इंटरनॅशनल, ठीक आहे, क्राईम ट्रिब्युनल कोर्ट, ठीक आहे, भारताले आदेश देऊ शकते का यायले आमच्या हवाली करा, नाही तर बांगलादेशच्या हवाली करा. आता असे राज्याश्रय केंद्र सरकारले देता येते का? हो, ठीक आहे, कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीले लगेच नागरिकत्व देऊन किंवा राज्याश्रय देता येते. आता ह्या आपल्या भारतात, ठीक आहे, कशा काय राहून राहिल्या, ह्या कवा आल्या? तर 2024ले. आणि यायले फाशीची सजा दिली काऊन? बे फाशी सजा दिली. आता ही फाशी सजा दिली काऊन? तर आता फाशी सजा सत्तेचा माज, ठीक आहे, अति तिथं माती म्हणते ना, अति काही बी झालं, सत्ता असो, शिक्षण असो, पैसा असो का सौंदर्य असो, ठीक आहे, याचा माज करता येत नाही आणि अति तिथं माती होते. मग तर आमच्या बापूसाहेबांनी बी सांगणं आहे, ठीक आहे, तुमच्यापाशी सत्ता आहे तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, ठीक आहे, त्याच्यानंतर, ठीक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर, ठीक आहे, ED, CBI, सत्तेचा माज थोडासा कमी करावा, नाहीतर लोक जर, ठीक आहे, उतरले बांगलादेश आणि नेपाळसारखे तर सत्यानाश व्हायले वेळ लागणार नाही, एका लिमिटपर्यंत लोक ऐकते. आता तुम्हाला सांगतो, नेपाळमध्ये जे जेनजीत झालं, श्रीलंकेत झालं, ठीक आहे, श्रीलंकेतही असाच उठाव झाला, ठीक आहे, सरकार एवढं, ठीक आहे, एवढं चुकीच्या पद्धतीनं वागत होतं, चुकीचे डिसिजन घेत होतं, बेरोजगारीचं प्रमाण बांगलादेशात वाढून गेलं होतं, महागाई वाढून गेली होती, लोकांकडून टॅक्स हपकाढणं चालू होता, अनेक प्रॉब्लेम होते. याच्यावर सरकारनं दुर्लक्ष केलं, ठीक आहे, लोकांची पिळवणूक केली, म्हणून जवान पोट्टे रस्त्यावर उतरले सरकारच्या विरोधात 2024ले. आता हे पंतप्रधानाच्या शेख हसीनाच्या विरोधात आंदोलन करून राहिले होते इले पाय उतार करासाठी, म्हणून हिनं विद्यार्थी आणि बांगलादेशच्या लोकांवर ड्रोननं आणि हेलिकॉप्टरनं गोळीबार केला.
त्याचे आरोप आहे का, ठीक आहे, तू या लोकांसोबत बांगलादेशच्या अमानवीय पद्धतीनं वागली, ठीक आहे, मानवी मूल्य जपले नाही, ते तुझ्या देशातल्या लोकांवर तुला गोळीबार केला, ठीक आहे, हेलिकॉप्टरमधून केला, ड्रोनमधून केला, समोरासमोर विद्यार्थ्याले, ठीक आहे, आदेश दिले होते मिलिटरीले का मारा उडवा त्याले. या अमानवीय कृत्याबद्दल इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल कोर्टानं फाशीची सजा दिली. आणि आता ह्या राज्याश्रय घेऊन भारतात आहे, ह्या तवाच उठून पळत आल्या, त्याले देश सोडून पळत या लागलं, त्याले त्याच्या देशात जाऊ बी शकत नव्हत्या, त्याले माहीत होतं का आपल्या देशात परत गेली तर मले मारल्याशिवाय ठेवणार नाही. आता ह्या मॅडम आपल्या देशात आल्या आहे, कदाचित आपल्या बापूसाहेबाले असं वाटू शकते का जर मायावर अशी पायी आली तर मले तुमच्या देशात जागा दे जा लपाले, कारण मायावर बी अशी वेळ येऊ शकते असं आपल्या बापूसाहेबाले वाटू शकते. म्हणून आपल्या बापूसाहेबानं कदाचित शेख हसीना यांना राज्याश्रय दिला असन. ठीक आहे, बाजूच्या देशाशी संबंध चांगले ठेवायला पाहिजे, पण एवढे चांगले नाही का अमानवीय कृत्य केल्यावर त्यांना राजाश्रय द्यायचा. श्रीलंकेत गेल्या असत्या, नेपाळमध्ये गेल्या असत्या, भूटानमध्ये गेल्या असत्या, चायनात गेल्या असत्या, पण असो कदाचित भविष्याचं प्लॅनिंग बापूसाहेबांनी केलं असन म्हणून कदाचित असं होऊ शकते. म्हणून अतिथी तर माती आहे, ठीक आहे, कोणत्याच गोष्टीचा अहंकार नसावा. सत्तेचा अहंकार आला होता तो एका झटक्यात इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल कोर्टानं उतरून दिला. आणि हे लक्षात घ्या की हे, ठीक आहे, असेच लोक जे असतात ज्यांना सत्ता हवी होते आणि सत्ता मग जर डोक्यात गेली तर हे लोकांचा विचार करत नाही. जनता मेली तरी चालते पण आमच्या मुके आणण्यासारखे लोक जगले पाहिजे, यायचेच फोटो भराचे मोठ्याल्या लोकांचे, गरीब मेले तरी चालन. कारण आता तुम्हाला सांगतो का ज्या गाड्या 10 वर्षाच्या वर ज्याचं आयुष्य झालं आहे, ठीक आहे, त्याला रिन्यू करायचे आहे, त्याची फी दुप्पट करून टाकली. त्याच्यानंतर तुम्ही ज्या गाड्याचे चालान भरता त्या चालानची फी दुप्पट करून टाकली. पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाले भिडून आहे, महागाई वाढली आहे, आरोग्याच्या सुविधा गोरगरिबाले भेटत नाही. या देशात पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या आहे, DAP खताचे भाव, ठीक आहे, DAP खत रासायनिक खताचे भाव आकाशाले वाढले आहे, ठीक आहे, बियाण्याचे भाव वाढले आहे, पण शेतमालाचे भाव, ठीक आहे, त्याला हमीभाव सुद्धा भेटून नाही राहिला. या देशात इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया विकत घेतला आहे बापून आणि ज्ञानेश कुमार मनन तसा वागत आहे आणि या देशातले डायरेक्ट वोटिंगचे रिझल्ट बदलवत आहे. तर एवढं एका लिमिटपर्यंत सहन करा. म्हणून येत्या काही दिवसात भारतात मोठं जर आंदोलन झालं तर त्याच्यात मी मात्र या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, हा देश वाचला पाहिजे, या देशाचं भवितव्य वाचलं पाहिजे, या देशाच्या बेरोजगार युवकाचं भवितव्य वाचलं पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, ठीक आहे, कामगार वाचला पाहिजे. याच्यासाठी मी मात्र त्या आंदोलनात सहभागी होईन. तुम्ही तुमची वाट धरजा. तुम्हाला वाटते का देशात प्रचंड महागाई वाढली आहे, बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण वाढलं आहे, सरकार गोरगरिबाई लुटत आहे आणि मुक्या अन्याचे घरं भरत आहे, अदानीचे घरं भरत आहे, ठीक आहे, टेकड्याच्या टेकड्या जमिनीचा जमिना सरकार, ठीक आहे, लोकांच्या घशात भरत असन तर आपण कुठंतरी आवाज उचलला पाहिजे. सरकार एक, ठीक आहे, का करण रे गाव करण ते राव नाही करण. बिहारमध्ये मोठाला आंदोलन आहे, त्या बिहारच्या इलेक्शनवर मी लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे. तर शेख हसीना यांना फाशी सजा झाली, ठीक आहे, सत्तेचा माज एका झटक्यात इंटरनॅशनल कोर्टानं उतरून दिला, असा कोणाचाही उतरू शकते. म्हणून भारतातल्या सत्ताधीश लोकांनी थोडीशी लाज बाळगावी एवढी अपेक्षा करतो. नाहीतर पुन्हा, ठीक आहे, बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळमध्ये जे झालं ते भारतात होऊ नये एवढीशी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.